हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि mashal news network हे चॅनल सबस्क्राईब करा.
आजच्या या विशेष बैठकीला उपस्थित या लोकसभेचे खासदार सन्माननीय कपिलजी पाटील साहेब, आमचे मार्गदर्शक बाबाजी काठोळे सर, तसेच ज्येष्ठ नेते मधुदादा पाटील, नंदकुमारजी पाटील, विजयजी अवसरकर, जगन भाऊ, राजेश पाटील, योगेशजी पाटील, कुंदनजी पाटील, आमच्या महिला बाल कल्याणच्या सभापती धनश्री चौधरी आणि तालुक्याच्या सभापती साळुंके मॅडम, शेळके मॅडम, उपस्थित सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, बंधू भगिनींनो, आज आपण कालच खासदार साहेबांचं तिकीट हे कन्फर्म झालं. पहिल्या 184च्या यादीत कपिल पाटलांचं नाव हे प्रथम क्रमांकाने आलं, त्याच्यामुळे त्यांची निश्चिती झालेली आहे. उमेदवार समोर कोण याचा आपण कधी विचारच केला नाही, कारण आपल्याला आपण कसं जिंकायचं एवढंच माहिती आहे. त्याच्यामुळे समोर कोण आहे याचा विचार आपण कधी केला नाही आणि तो करणारही नाही. कारण आपल्या कार्यकर्त्यांची टीम एवढी चांगली आहे की आपण सहज विजय मिळवू शकतो, हा आत्मविश्वास मला आहे. या तालुक्यामध्ये एकूण 165 बूथ आहेत, त्याच्यामधले 119 बूथ हे भिवंडी लोकसभेचे येतात. मागच्या वेळी विश्वनाथ पाटील उमेदवार आपल्या विरोधात असताना सुद्धा आपण कपिल दादांना ह्या तालुक्यातून लीड दिलेला आहे. त्यामुळे ह्या वेळची जबाबदारी ही आपल्याला दुपटीने वाढते, त्यामुळे आपल्याला जे लीड द्यायचं आहे ते दुपटीपेक्षा अधिक दिलं पाहिजे अशी जबाबदारी आपल्यावर आहे. आपण एकूण या विभागाची विभागणी दोन प्रकार केलेले आहे. एक बाजूला 59 बूथ आहेत नदीच्या त्या बाजूला आणि ह्या बाजूला 60 बूथ, अशा प्रकारे 119 बूथची विभागणी केलेली आहे. कारण कार्यकर्त्यांना जाणं येणं आणि मीटिंग करणं कन्व्हिनियंट व्हावं या उद्देशाने ही रचना केलेली आहे. जे शक्ती केंद्र प्रमुख आहेत त्यांना खूप महत्त्वाची जबाबदारी आहे, त्यामुळे त्यांनी आता जास्त सतर्क राहिलं पाहिजे, जास्तीत जास्त काम केलं पाहिजे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, अशा प्रकारची जबाबदारी आहे. आपल्याला सांगायला आपलं कार्य देशामध्ये खूप मोठं कार्य आपण या भारतामध्ये केलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला सांगायला भरपूर आहे. फक्त आपण पॉझिटिव्ह पाहिजे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे आता मी तुमच्या सगळ्यांच्या वतीने, कारण संदीप पवार एकटा काही करणार नाही, आपण सगळे आहात म्हणून मी तालुक्याच्या वतीने त्यांना शब्द देऊ शकतो. मी तुमच्या सगळ्यांच्या वतीने हा शब्द देतो की कुठल्याही परिस्थितीत मागच्यापेक्षा दुप्पट लीड आम्ही या लोकसभेतून करणार.
आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, आपल्याला पंतप्रधान नरेंद्र मोदींना या देशावर परत पंतप्रधान व्हायचं आपलं स्वप्न आहे. सर्वसामान्य लोकही स्वप्न बघतायत, तर आपण तर कार्यकर्ते आहोत, आपलं स्वप्न किती क्षमतेचं असलं पाहिजे आणि त्यासाठी आपण किती काम केलं पाहिजे याची सगळ्यांना आपल्याला जाणीव आहे. आपण जुने कार्यकर्ते आहेत, आपण अनेक निवडणुका बघितलेल्या आहेत, आपल्याकडे अनुभव तेवढा आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत आपला सगळा अनुभव पणाला लावायचा आहे आणि राग रोष आपल्या मनात आपल्याला कोणतरी बोलेल, ऐकायला लागेल तर ते ऐकण्याची मनस्थिती ठेवा आणि पुढे जा. आपल्याबरोबर शिवसेना आहे, RPI आहे, कदाचित श्रमजीवी असेल, अनेक लोक आपल्याला घटक पक्ष आपल्याबरोबर आहेत, यांना सगळ्यांना सोबत घेऊन चालायचं आहे. त्याच्यामुळे आपल्यामुळे कोण दुखावला जाणार नाही याची काळजी आपण घ्यायची आहे. आपण पालक आहोत, त्याच्यामुळे जबाबदारी आपली आहे, आपण सगळं सहन केलं पाहिजे. या मानसिकतेत प्रत्येक कार्यकर्त्यांनी काम करायचं आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत आपण सगळे एकजुटीने दिसलो तर आपला विजय निश्चित आहे असं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
मित्रांनो, येत्या 29 तारखेला आपल्याला लोकसभेच्या निवडणुकीसाठी पुन्हा एकदा सामोरे जायचं आहे. संदीपजींनी सांगितल्याप्रमाणे आपली शक्ती केंद्र आणि आपले सगळे कार्यकर्ते त्या दृष्टिकोनातून कामाला लागलेले आहेत. परंतु निवडणुकीमध्ये विजय जरी आपला निश्चित असला तरी मताधिक्य हे खूप मोठी आपल्या दृष्टिकोनातून एक जबाबदारीची गोष्ट आहे. आणि म्हणून आपण किती मताधिक्य मिळवतो या दृष्टिकोनातून केंद्रातून देखील आदरणीय पंतप्रधान मोदीजी आपल्या मतदारसंघाकडे बघणार आहे. जेवढं मताधिक्य आपल्याला जास्त मिळेल, जेवढ्या जास्त मतांनी आपण या ठिकाणी आपला उमेदवार निवडून आणू, तेवढाच आपल्या उमेदवाराकडे आणि या मतदारसंघाकडे बघण्याचा दृष्टिकोन माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी असतील, अमितजी शाह असतील, या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, आदरणीय दानवे साहेब असतील, यांचा आपल्याकडे बघण्याचा दृष्टिकोन एक वेगळ्या उंचीचा राहणार आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना या निमित्ताने मला एक विनंती करायची आहे की ही निवडणूक आपण खासदारकीची किंवा लोकसभेची निवडणूक आहे असं न मानता ही निवडणूक ग्रामपंचायतीची निवडणूक आहे अशा पद्धतीने आपल्याला त्या ठिकाणी काम करावं लागेल. आणि अशा पद्धतीने आपण जर काम केलं तर मला वाटतं आपण ते मताधिक्याचा जो टप्पा आहे तो टप्पा पार केल्याशिवाय राहणार नाही. विशेष करून मला या ठिकाणी आनंदाने सांगावंसं वाटतं की वाडे तालुक्यातल्या बहुतांश ग्रामपंचायती या आपल्याकडे आहेत. वाड्याची पंचायत समिती आपल्याकडे, जिल्हा परिषद देखील आपल्याकडे, पालकमंत्रीपद पालघरचं आपल्याकडे आहे. कपिल दादांच्या रूपाने आपल्याला अतिशय उत्कृष्ट असे खासदार मागच्या 5 वर्षामध्ये आपल्याला मिळालेले आहेत. आज या निमित्ताने संदीपजींनी सांगितलं त्याप्रमाणे आपण विभागणी केलेली आहे दोन भागांमध्ये, नदीच्या पलीकडचे बूथ आणि नदीच्या अलीकडे, म्हणजे शहापूर मतदारसंघाचा बराचसा भाग त्याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळतो, तो दुर्गम भाग आहे. तिथे आपल्याला मताधिक्य मिळवण्यासाठी जर आपण मेहनत घेतली तर मला या ठिकाणी विश्वास द्यावा असं वाटतो की जास्तीत जास्त मताधिक्य आपण त्या भागामध्ये घेऊ शकतो. थोडंसं आपल्याला व्यवस्थितपणे सिस्टमॅटिकली काम करण्याची आवश्यकता आहे. अलीकडच्या काळामध्ये तिथे भारतीय जनता पार्टीने अतिशय चांगल्या पद्धतीने पाय रोवलेले आहेत. आपल्या त्या मतदारसंघामध्ये अतुल असेल, राजूभाऊ असतील, तिकडे प्रकाश असेल, हा आमचा मागची पंचायत समिती लढवलेला एक उमेदवार आहे, रवी जोगवाला असेल, संतोष असेल, हे असे अनेक कार्यकर्ते, माझा नरेश असेल, हा संतोष आहे, असे कार्यकर्ते जे त्या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीने भाऊ तुम्ही सुद्धा काम करू शकतात आणि आपल्याला मताधिक्य मिळवून देऊ शकतात. इकडच्या भागामध्ये फारसं काळजी करण्यासारखं काय आहे असं मला वाटत नाही. कारण त्याचं असं आहे, महिला बालकल्याणच्या सभापती तिकडच्याच आहेत, सभापती महोदया तिकडच्याच आहेत, उपसभापती महोदया आजी माजी सगळे तिकडचेच आहेत. एक चांगल्या पद्धतीची टीम त्या भागामध्ये आहे आणि इंडस्ट्री आहे, त्याच्यामुळे तिकडे फारसा काय आपल्याला म्हणजे काळजी करण्याचा भाग आहे असं मला वाटत नाही. परंतु तिकडच्या कार्यकर्त्यांना मला नम्रपणे सांगावं असं वाटतंय, शिवसेना आपली आणि भारतीय जनता पार्टीची युती आहे, RPI देखील आपल्या बरोबर आहे, श्रमजीवी संघटना आपल्या बरोबर आहे.
संघटना.
या सगळ्या घटकांना आपण बरोबर घेऊन त्या ठिकाणी चाललं पाहिजे असं मला वाटतं. मागच्या निवडणुकींमध्ये कदाचित आपण भिन्न पक्षातनं निवडणुका लढलो असू, परंतु संदीपजींनी मध्यंतराच्या काळामध्ये एक चांगला इनिशिएटिव्ह घेतला. मला त्याचा उल्लेख मुद्दामून या ठिकाणी करावा असं वाटतो. तो म्हणजे शिवसेनेचे काही पदाधिकारी होते, त्यांच्याशी त्यांनी चर्चा सत्र सुरू केलेलं आहे, त्यांच्याशी बोलणं सुरू केलेलं आहे. आज आदरणीय खासदार साहेब देखील त्या बाबतीमध्ये आपल्याला अधिक मार्गदर्शन करणार. एक हवा पसरवली जाते की शिवसेनेवाले कदाचित आपल्या बरोबर राहणार नाही, परंतु मी आपल्याला विश्वासाने सांगतो की सगळेच्या सगळे शिवसेनेवाले देखील आपल्या पाठीमागे निश्चितपणाने खंबीरपणे आपल्या पाठीमागे ते उभे आहेत. हा विश्वास या कार्यकर्त्यांना मला द्यावासा वाटतो. अगदी जिल्हा पातळीपासून राज्य पातळीपासून मी परवा दादांच्या बरोबर होतो. दादा आणि आपण मला नार्वेकर साहेबांना फोन लावून द्यायला सांगितलं. अतिशय जिव्हाळ्याचे संबंध दादांचे आणि नार्वेकर साहेबांचे, ठाणे जिल्ह्यातल्या शिवसेनेच्या नेत्यांची अतिशय जिव्हाळ्याचे संबंध. मी त्यांचं संभाषण ऐकत होतो आणि ज्या पद्धतीमध्ये ते दोघं एकमेकांशी बोलत होते, मला वाटतं भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते कुठे कमी पडणार नाही याची खबरदारी आपल्याला घ्यावी लागणार. आपल्याला त्यांच्या बरोबरीने त्या ठिकाणी काम करायची आवश्यकता. असं नाही होता कामा का कदाचित शिवसेनावाले जास्त काम करतील आणि आपण कमी करू. अण्णा अशी परिस्थिती आहे. श्रमजीवीचे नेते विवेकजी पंडित साहेब हे देखील या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्या सोबत आहेत. RPI Athawale गट आपल्या सोबत आहे. अनेक इतर घटक आहेत जे छोटे छोटे घटक आहेत जे आपल्या ग्रामीण भागामध्ये आहेत, त्यांना देखील आपण बरोबर घेतलं पाहिजे. काही मतभेद असतील तुमचे गाव पातळीवरचे, हरकत नाही, पण ही निवडणूक या देशाच्या पंतप्रधान पदाची आणि या लोकसभेची आहे. आपले उमेदवार आदरणीय खासदार कपिल पाटील साहेब यांनी अतिशय सुंदर असं काम केलेलं आहे. 23,000 कोटी रुपयाच्या विकासाच्या योजना मुरबाडला कधी रेल्वे जाणार होती का? आपण कधी विचार केला होता का मेट्रोच्या लाईनीचं जाळं असं पसरलं जाणार होतं का? भविष्यामध्ये पुढच्या 5 वर्षामध्ये दादा मला आपल्याकडनं निश्चितपणाने एक विश्वास वाटतो की जी मुरबाडला आपण रेल्वे नेली तशी आमच्या वाड्यापर्यंत नेली, असा विश्वास व्यक्त करतो. आणि आपण खंबीरपणे तो प्रश्न संसदेमध्ये लावून धरावा. मुरबाडचा अनेक वर्ष प्रलंबित असलेला प्रश्न मार्गी लागलेला, आपलाही लागेल. आमच्याकडे इंडस्ट्रीच्या बाबतीमध्ये जरा थोडीशी एक अडचणीचा एक मुद्दा आहे की इथे इंडस्ट्री खूप मोठ्या प्रमाणावर होती, रोजगार होता, या नाही त्या माध्यमातून आमच्याकडच्या गाड्या घोड्या ह्या त्या चालत होत्या. आज कुठल्या ना कुठल्या कारणामुळे, विशेष करून विजेच्या दरांच्या बाबतीमध्ये जे धोरण मागच्या सरकारने अवलंबलं त्याच्यामुळे ते मारक ठरलं आमच्याकडच्या इंडस्ट्रीला. म्हणून त्या बाबतीमध्ये आपल्याकडनं काही जर होत असेल तर निश्चितपणाने या निवडणुकीच्या नंतर, अर्थात आता या आचारसंहितेमध्ये आपल्याला काही करता येण्यासारखं नाहीये, परंतु निवडणुकीच्या नंतर त्या बाबतीमध्ये आपण जर लक्ष दिलं तर मला निश्चितपणाने खात्री आहे की आपल्या माध्यमातून तो प्रश्न मार्गी लागू शकतो. आदरणीय सम्राट साहेबांच्या माध्यमातून अनेक कामं आली, जिल्हा परिषदच्या माध्यमातून खूप सारी कामं, पंचायत समितीच्या माध्यमातून खूप सारी कामं, गावागावामध्ये रस्ते झाले, विजेचा लपंडाव जो होता तो नष्ट झालेला आहे. आज फारशी लाईट आपल्याकडे कुठे जाताना आपल्याला बघायला मिळेल. छोट्या छोट्या गोष्टी आहेत. अनेक योजना पंतप्रधान कार्यालयाच्या माध्यमातून, पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या माध्यमातून लॉन्च झालेल्या आहेत, त्या आपण लोकांपर्यंत जर पोहोचवल्या, त्यांचा लाभ जर लोकांना मिळवून दिलेला असेल आपण किंवा देणार असू, तर त्या बाबतीतही लोक खूप अतिशय जागरूक आहेत, त्यांना कल्पना आलेली आहे. पुन्हा एकदा मोदींचं सरकार या देशामध्ये आल्याशिवाय राहणार नाही आणि त्याच्यासाठी आपल्यासारख्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी मेहनत घेणं आवश्यक आहे. ती मेहनत आपण सगळे घ्याल अशा प्रकारचा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. आपले सगळे जे काय खालच्या ऑर्गनायझेशन्स आहेत, मग त्या महिला आघाडी असेल किंवा युवा मोर्चा असेल, विद्यार्थी परिषद असेल, या सगळ्या घटकांना आपण बरोबर घेऊया. विशेष करून विद्यार्थी परिषद आणि युवा मोर्चावाल्यांचं काम आहे, थोडंसं मेहनतीचं काम आहे. या इलेक्शनमध्ये मतदारसंघ मोठा आहे, त्याच्यामुळे आपल्याला त्या बाबतीमध्ये जास्त काम करण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून या आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी आपण सगळे उपस्थित झालात त्याबद्दल आपलं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. जय Hind.
Mashal news Network या चॅनलला आपण जो अल्पावधीतच भरभरून प्रतिसाद दिलेला आहे तो पाहून आम्ही खरं तर भारावून गेलोय. या चॅनलला लाखो लोकांनी आत्तापर्यंत बघितलं आहे. म्हणजे तुम्ही जर हे चॅनल आमचं सर्च केलं, त्याच्यामध्ये अबाउटमध्ये गेलात आणि चॅनलची माहिती बघितली तर आत्तापर्यंत हे चॅनल किती लोकांनी बघितलं आहे हे तुमच्या लक्षात येईल. अल्पावधीतच हजारो लोक या चॅनलशी जोडली गेली आहेत, त्यांनी हे चॅनल सबस्क्राईब केलं. तुम्ही जर हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर या व्हिडिओच्या खाली लाल रंगामध्ये एक सबस्क्राईबचं आयकॉन येईल, ते तुम्ही क्लिक करा. त्यानंतर तात्काळ ते बेलचं आयकॉन येईल, त्या घंटीवर क्लिक करा. म्हणजे तुम्हाला आमचे जे व्हिडिओ येतील, नवनवीन व्हिडिओ जे येत राहतात त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळत राहतील. आणि आता हे चॅनल मोठं झाल्यामुळं, वाढल्यामुळं आम्हाला ह्या लिंक पाठवणं शक्य होत नाही आणि म्हणून लिंक पाठवण्याची अपेक्षा करण्यापेक्षा किंवा तो व्हिडिओ गाजल्यानंतर तो शोधत बसण्यापेक्षा आम्ही जे काही निर्माण करतोय ते थेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब करावं अशी विनंती करतोय. धन्यवाद.